इसमें आपको बहुत मजा आने वाला है।
छत्रपती श्री शिवाजी महाराज के हर हर महादेव! छत्रपती श्री संभाजी महाराज के जय श्रीराम! जय श्रीराम! जातपात को करो विदाई, जय श्रीराम! जय श्रीराम! हर हर महादेव! भारत माता की जय!
तर मित्रांनो, आज आपण लोणारच्या शाखेतून आपण आज राजगडला एक सहल काढली आहे. तर आज आपण राजगडच्या पायथ्याशी आहे. तर इथून राजगडाची उंची 1673 मिली आहे. तर आपण आता इथून पूर्ण आपली टीम आता वरती जाणार आहे राजगडवर.
इंटरव्ह्यू घेत जाऊ सगळ्यांना.
तर आता आपले सर्व इथे पोरांचा शूट पण चालू आहे. तर आपला मेन हेच आहे की आपण इथे गड संवर्धन कसे करणार, स्वच्छता कशी ठेवणार, तेच आहे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला आपले जे गड आहेत ते नीट मिळणार. कारण की आता जे आपण जे गडांची अवस्था बघू शकतो ते पूर्ण ढासलत चालले आहे. तर जेणेकरून पुढची जी पिढी आहे त्यांना आपले गड, आपले महाराजांची संस्कृती काय आहे ते सुद्धा आपण त्यांना सांगून देऊ शकतो. आणि जे जे गडावर कधी आपण बघू शकतो अनधिकृत काम होतात, तर का होतात ते आपण गडांवर जात नाही, तर ते त्याच्यामुळे ते अनधिकृत करतात. जर आपण गडांवर दरवेळेस गेलो, आपल्याकडे एक प्रूफ राहतो की आपण गडावर आलोय, इथे हे यावेळेस अनधिकृत नव्हती, तर आता का आली? तर चला आता आपण पुढे जाऊन बघूया. चल चल. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आपण मित्रांनो आलेलो आहोत राजगडला. आपली लोणाड विभागाची सहल काढली आपण, जय बजरंग शाखा आयोजित राजगड सहल. तर या निमित्ताने आपण रात्री 8 वाजता 10 वाजता निघलो होतो लोणाड गावातून. तर आपण येता येता आपल्याला 5 तास लागले, कारण की खंडाळ्यामध्ये खूप ट्रॉफिक होता, त्यामुळे आपल्याला आज ट्रॉफिक लागली. आणि आपण आपली बस जी आहे ना ती गडाच्या पायथ्याशी आपण ठेवलेली आहे. आणि जेणेकरून जो जुना ब्लॉग आहे, म्हणजे आधीचा प्रिव्हियस ब्लॉग आहे, तो आपल्याला करायला नाही भेटला, कारण की त्यावेळेस मोबाईलमध्ये चार्जिंग सुद्धा नव्हती. तर आता आपण वरती आलेलो आहे राजगडचा पायथा क्रॉस करून. आपली जी पोरं आलेली आहेत ते 51 पोरं आले आहेत आपल्या लोणार शाखेतून. आणि आपल्यासोबत बापगावचे बजरंगदलाचे सदस्य दीपेश पाटील ते सुद्धा आहेत. आणि तर आपण आता दीपेश आणि मी मागे जेणेकरून हे कारणास्तव थांबलो की आपल्या क्रू मधला कुठलाही पोरगा आहे जो मागे नाही राहिला पाहिजे, कारण की गड मोठा आहे, कोणालाही काही होऊ शकतो. तर त्याच्या निमित्ताने आम्ही मागे थांबलो. तर चला पुढे जाऊन आपण कंटिन्यू करूया. तर जय श्रीराम मित्रांनो, आता आपण इथून बघू शकता हा तोरणा किल्ला फोर्ट आहे. इथून बोलला तर राजगडावरून 16 किल्ले दिसतात. त्यातून आपण हा पहिला तोरणा किल्ल्याचे आपण इथून बघू शकता. अजून वर जाऊन आपल्याला कोणकोणते किल्ले मिळणार ते आपण बघू शकता. तर मनीष, तुला काय बोलायचं, कसं वाटतं?
एकदम फुल मजा येते.
सध्या तर दमला आहेस.
दमलोय म्हणून आता काय बोलू नाही शकत.
तर बघू शकता ही पूर्ण तरुण पिढी आहे, हे आलेले आहे हौसे हौसेनं राजगडला. पण होप्स हे चांगले ते ट्रेक करतील. पहिला ट्रॅक आहे. तुझा कितवा ट्रॅक आहे? पहिला. तर पहिल्या ट्रॅकच्या हिशोबाने कसं वाटतं?
पहिल्या ट्रॅकच्या हिशोबाने थोडा दम तर लागतो, पण मजा येते.
तर चला मित्रांनो, तर सर्वांना तर मजा तर आली. आपण जाऊन पुढे बघूया. मी आणि दीपेश मागे थांबलो जेणेकरून आपल्या क्रू मधला कोण मेंबर मागे किंवा कोणाला काही होऊ नये याची आम्ही दक्षता घेतो. तर चला आपण पुढे कंटिन्यू करूया आपल्या ब्लॉग.
आता
गावकरी आहेत,
बोल बोल.
गावकरी आहेत, तर त्यांच्यावरून तुम्ही जेणेकरून वस्तू विकत घ्या, कारण की इथे रोजगाराची सुद्धा सुविधा नसते. आणि गडावर आल्यावर तुम्ही कोणत्याही वस्तूची किंमत पाहू नका, कारण की आपल्याला चढायला एवढा दम लागतो तो विचार करा तुम्ही. या वयात सुद्धा ते एवढे वस्तू वर घेऊन येतात. तर कोणत्याही वस्तूचा भाव करण्याच्या आधी त्यांची मेहनत बघा, वस्तूचा पैसे नका बघू. तर चला पुढे जाऊन मिळूया आपण. जय महाराष्ट्र. तर त्याच्या मागची मेहनत सुद्धा बघू शकता. कुणाला ते झूम कर बघा, ती मेहनत आहे सुद्धा की ताई एवढ्या वरती एवढ्या उन्हात जिथे चढायला हार्ड होतं तिथे ताई अख्खा बॉक्स घेऊन सुद्धा चढते एवढ्या कमी वेळ. म्हणून बोलतो कधी गडावर गेल्यावर कोणत्या वस्तूची किंमत काढू नका. तर वंश, कसं वाटतं तुला?
जिजाबाई माऊली भाग्याची माता, धन्य धन्य जिजाबाई माऊली भाग्याची माता. शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा, शिवरायांना जन्म देऊनी जनताली रक्षा. सनदिन बहरी अवतारलं तानाजी, सनदिन बहरी अवतारलं तानाजी. देशाचे हे अभिमान झाल्यात शिवाजी, देशाचे हे अभिमान झाल्यात शिवाजी. राष्ट्रासाठी लग्न मोडिले पुत्र राईबाचे, पुत्र राईबाचे. नवखंडामध्ये नाव राखील इंद्र मराठ्यांचे, नवखंडामध्ये नाव राखील इंद्र मराठ्यांचे.
पहिल्या दिवशी राजे दरबारी आले वंशाला बाळ शिवाजी, बाळ शिवाजी व पहिल्या अवतारी, जुवाळा जुजुऱ्या जू जू. दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी, केली आरास नाना हे पोरी, नाहू गाली ती दासी सुंदरी, जुवाळा जिजुऱ्या जू जू. तिसऱ्या दिवशी वाजवला घंटा, उठा बायानू शिंटा डावाटा, आह्याव नारीचा पदर लुटा, जुवाळा जिजुऱ्या जू जू. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, असा शिवाजीला शोभेन सरदार, जुवाळा जिजुऱ्या जू जू. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली, जुवाळा जिजुऱ्या जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडलिक मोत्याच्या माळा, गंध केसरी कंपाळी टिळा, जुवाळा जिजुऱ्या जू जू. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जलामला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुवाळा जिजुऱ्या जू जू. आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सैनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवी तो पटा, जुवाळा जिजुऱ्या जू जू. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैशा गुंपिल्या मोत्यानी तारा, त्याच्या सुरपाचा परकाच सारा, जुवाळा जिजुऱ्या जू जू. दहाव्या दिवशी करुणी जिन्ना, निळ्या गोडीला रेशमी झुला, फोटो काढावा वरती बैसून, जुवाळा जिजुऱ्या जू जू. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून सैनापत बाळाला दंग, पाचव्या हत्यार राजाच्या संग, जुबाळा जिजुऱ्या जू जू. 12व्या दिवशी बोलावला माळी, त्याच्या हातानं लावल्या केळी, नाऊ शिवाजी व ऐका मंडळी, जिवाळा जिजुऱ्या जू जू. बस का अजून? ए, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय.
तर बघू शकता, काकांनी खूपच सुंदर असा पोवाडा सुद्धा आपल्यासोबत सादर केला आहे. तर काका, तुम्ही इथे कधीपासून काम हे?
म्हणा 22 वर्ष झाली, 22.
22 वर्ष पूर्ण गडावरच येता?
हा.
दुसरा काही तुम्हाला इन्कम
काय नाही दुसरा इन्कम, काय शेतातलं आपली आता थोडी शेती आहे.
म्हणजे शेतीमध्ये तुम्ही काय काय लावता इथे?
भात शेतीच आहे फक्त.
मग ते तुम्ही स्वतः करता का विकता सुद्धा?
विकतो सुद्धा ना.
कुठे विकता?
थोडीफार नसरापूरला, पुण्याला असे नेतात लोक.
मग आता तुम्ही इथून जे येता तर पाण्याची बाटलीचं हे काय?
आम्ही शनिवार रविवार येतो.
शनिवार रविवार.
हा,
मग पाण्याची बाटली कितीला विकता?
पाण्याची बाटली 30-40 अशी.
तर तुम्ही मित्रांनो कधी पण गडावर आले ना, तर पाण्याची बाटली तुम्ही बोलता 30 रुपयाला आहे, 40 रुपयाला आहे, तर कधी भाव करू नका, कारण की त्याच्या मागची मेहनत सुद्धा असते.
हा.
तुम्ही एवढा खाली बघू शकता, आपण सुद्धा स्वतः इथे एवढ्या वरती चढताना एवढा आपल्याला दम लागतो. तर तुम्ही विचार करा की हा एक पूर्ण 12 बाटल्यांचा 13 बाटल्यांचा जो बॉक्स असतो तो उचलून आणायला माणसाला किती त्रास, किती थकवा येत असेल. तर तुम्ही वरती गडावर किंवा कुठल्याही अशा ठिकाणी गेला जिथे हाईट असेल तर तिथे एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, जी गोष्ट असेल तिचा जर कोणता चांगला माणूस जर वरती आणतो तर तिचा कधीच भाव करू नका. कारण की जर दोन पैसे आपण दुसऱ्या कुठे मॉलमध्ये तीच बाटली आपण पिक्चरला गेलो तर तीच बाटली 100 रुपयाला घेतो, तर अशा कुठे गडावर गेलो तर आपण त्या बाटलीची प्राइस का कमी करतो? तर अशा वेळीच त्या बाटलीची प्राइस आपल्या मराठी माणसाला तुम्ही दिली पाहिजे, कारण की त्याच्या मागची मेहनत सुद्धा असते. कारण की मॉलमध्ये जी आपण घेतो त्याच्या मागे काय नसतो, ते फक्त वेस्ट ऑफ मनी असते. ती आपण बाहेर सुद्धा 20 रुपयाला घेऊ शकतो, पण तीच बाटली आपण मॉलमध्ये जाऊन 200 ते 300 रुपयाला घेतो. तर अशा ठिकाणी आपण का पैसे कमी नाही करत, पैसे आहे तेवढे दिले पाहिजेत. तर तुम्ही जेणेकरून लक्ष द्या कुठे गेले तर कोणत्या गडावर, कारण की जो हक्काची वस्तू आहे ती कोणाचे पैसे तुम्ही मारू नका. तर हे काका सुद्धा इथे राजगडावर असतात शनिवार ते रविवार. तुम्ही कधी आले तर इथून काकडी आणि पाण्याची आणि लिंबू पाणी सुद्धा घेऊ शकतात.
हा, पाणी पण आम्ही देतो दादा, एखाद्याला नसलं पैसे बी नसले.
बघा काकांचे मन सुद्धा एवढे आहेत, पैसे नसले तरी ते तुम्हाला पाणी बिणी सर्व देऊ शकतात.
हा हा, पाणी द्यायचं सरमदान.
कारण की आताच्या वेळेस माणूस की हाच खरा धर्म आहे, हे काका आपल्याला सांगतात.
हा हा हा, पूर्वीपासून वाडावाडी.
तर काका चला आपण आता येताना भेटू आम्ही तुमच्या वेळेस.
हा हा, चला घरी बी येतात आपल्या जेवण खावण चहा पाणी आपल्या घरी.
खूपच चांगलं वाटलं तुमच्याशी मिळून. तुमचं घर कुठे आहे?
घर तिथून तुम्ही आत आला ना तिथंच आतमध्ये रूम बी माहित आपलं स्वतः मंदिर विंदिर आहे तिकडे माग.
हा हा, कोणतं मंदिर आहे?
बेलजाई मंदिर आहे. हा, पार्किंग बिर्किंग आमच्याच गावातर्फी आहे बाळा.
बेलजाई मंदिर आहे का? तर आता आपल्याला इथून अच्छा आहे तुमचं आहे का?
हा, गावच आहे सर्वच आहे, राऊंडच आहे अख्खा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो काय राजवाडा आहे, तो राजवाडा आहे हेच आहे.
पालेगाव कोणतं आहे? पालेगाव हेच पालेगाव का?
हा, सगळं अशीच वाडी.
आता आपल्याला किती टाइम लागणार अजून?
15-20 मिनिटं बाळा चालायला लागले, फिरायला म्हणलं तरी 8, 9, 10 तास लागले.
न वरती मग पूर्ण नाही नाही, वरती आपल्याला आता पाली दरवाजाकडे जायला 15 मिनिटं लागणार ना.
हा,
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ पाली दरवाजाकडे, 15 ते 20 मिनिटं लागणार. कंटिन्यू करा, अशाच ब्लॉग मध्ये आपल्याला चांगली माहिती आणि इन्फॉर्मेशन देऊ. आपल्या चॅनलचं नाव आहे भावेश तले. सबस्क्राईब करा, लाईक करा and do follow for Instagram.
Chhatrapati Shivaji
Shivaji Maharaj की हर हर छत्रपती श्री शिवाजी महाराज की
धर्मवीर
शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, जेमतेम आपण आता पकडा 45 मिनिटं ट्रॅक करून राजगडाच्या वर आलेलो आहे. आपल्याला इथून तुम्ही बघू शकता किल्ल्याचे बुरुज आणि तो पाली दरवाजा सुद्धा तिथे दिसतो आणि ती माची, संजीवनी माची. तर आपण आता पाली दरवाजाकडून एंटर करून आतमध्ये जाणार आहे आणि समोरून बघू शकता, जसे की इतिहासात दाखवलेले आहे, पाली दरवाजाच्या समोरून तोरणा किल्ला दिसतो. तर राजगड असा आहे जिथून कुठून सुद्धा शत्रूंनी हल्ला केला तो आपण तिथून पाहू शकतो. का या हिशोबात महाराजांनी ह्याला आपली पहिली राजधानी ठरवली होती. आणि राजगडाच्या बाजूवरून 16 किल्ले दिसतात माझ्या माहितीनुसार. तर बघू आपण अजून वर जाऊन आपल्याला किती किल्ले दिसतात. कारण मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण वरती आलेलो आहे. तर कालू किंग, तुला काय बोलायचं, कसं वाटतं?
बाबा, हा माझा चौथा पाचवा ट्रेक असेल, पण हा ट्रेक असा अविस्मरणीय राहणार आहे. आपले एकत्र पोरांच्या ग्रुपमध्ये आलेलो आहे आणि फुल एन्जॉय सारखा आपण हा गड किल्ल्याचा अभ्यास करत चाललेलो आहे.
तर मग तुला गड कसा वाटला?
हा गड बोलायचा गेला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गडावर हल्ला करायचा बोलला तर आपण विषय सोडून द्यावा.
म्हणजे त्यावेळेस तुम्ही बघू शकता का किल्ल्यावर कुठल्याही प्रकारचा कुठून सुद्धा हल्ला होऊ शकत नाही, कारण की पूर्ण किल्ला हा तटबंदीने असायचा आणि आता सुद्धा तसा आहे, फक्त ढासळला आहे, कारण की पुरातन खात्याचं जास्त तिथे लक्ष नसतो. तर आपण आता पुढे जाऊन बघूया. आता पाली दरवाजाकडे पोहोचलो. बाकी माहिती आता तुम्हाला सर्व पाली दरवाजाकडे जाऊनच दिसणार. हे बघू शकता, इथून आता किल्ल्याच्या वरती काम चालू आहे, तर रोपवेने असे दगड सुद्धा वर नेले जातात. तर तुम्हाला दगड हा बघा दिसू शकते, ही दगड आणि हा रोपवे इथे जातो वर, इथे जॉईंट होतो. तर चला ते वरती गेल्यावर तुम्हाला ते पूर्ण रोपवे तर मी दाखवणारच आहे. गौरव, तुला काय बोलायचं आहे?
मी एकच बोलू इच्छितो, जय श्रीराम.
जय श्रीराम. म्हणजे हिंदुत्व हा कुठपर्यंत आहे तर तुम्ही बघू शकता. हा प्रत्येक हिंदू धर्म हा पूर्ण जपला पाहिजे प्रत्येक मुलाही. हा बघू शकता, हा आम्ही प्रिंट केलेले नवरात्रीला, प्रत्येक गावातील मुलांनी हा टी शर्ट घातला सुद्धा आणि वेअर करून इथे आले. गर्व से क्या हुआ, हम हिंदू है, हिंदू.
माझं पण आहे.
हे बघू शकता, पोरांचा हा जोश एवढा आहे ना की ट्रॅक तर हा एकदम इझी झाला पोरांसाठी.
हिंदू आहे.
तर चला आता पाली दरवाजाकडे जाऊ. मित्रांनो बघू शकता आपण आलेलो आहे आणि आपल्या गाव मेंबर सुद्धा इथे आता दमलेले आहे. बाबू, तर तुला काय बोलायचं आहे, कसं वाटतं?
काय नाही, चरू आपण आस्ते आस्ते चरू, पण चरू.
बघू शकता अजून आपले पोरं सुद्धा आहेत खूप, ते सुद्धा जमतात, कारण की सर्वांचा फर्स्ट ट्रॅक असेल तर जेणेकरून ते डिहायड्रेशन मध्ये थांबवतात. तर आपण त्यांना सहकार्य करतो की तुम्ही चला वर चला पटापट, कारण की किल्ला एक्सप्लोर करून आपल्याला खाली सुद्धा यायचं आहे. तर चला पुढे. तर तुम्ही बघू शकता हा पाली दरवाजा आहे. पहिला महादरवाजा हा लागतो आपल्याला गडावरून आपण आल्यावर. तर बघू शकता गडाची पूर्ण ही रचना आहे असा हा, आणि वरती आपल्याला राजवाडा सुद्धा मिळेल आणि संजीवनी माची. आणि हा पाली दरवाजा आहे. पाली दरवाजावरून आतमध्ये आपण जाताना दरवाजाची रचना सुद्धा तुम्ही बघू शकता. दरवाजावर रचना अशी आहे की कोणत्याही हत्ती, कोणत्याही दुसरा मोठा प्राणीने हमला केला तर त्याचे ते टोचले पाहिजेत. तर त्या राहणीमानाने हा दरवाजा सुद्धा बनवला आहे. आणि इथून आता पायऱ्या स्टार्ट होणार आहेत. ही आपली गँग इथे जरा विश्रांती करताना दिसते. हा आकाश ढोले, हवा निघली आहे बोलतो. विघ्नेश फेरे, कसं वाटतं विघ्नेश?
जाम भारी वाटतं, मन प्रसन्न झाले, एनर्जी आले.
हा, एनर्जी आले. जसा जसा वरती आला मन भरून आले त्याचे, उत्साह जोश आणि हेच चाललंय. जय शिवराय मित्रांनो, आपण बघू शकता आता गडावर जे बुरुज ढासळले आहेत, दगडी सर्व जे पडलेले आहेत त्यांचं काम सुद्धा चालू केलं आहे.
महाराष्ट्र शासनाने, जेणेकरून आपले जी महाराजांचे किल्ले आहेत ते एकदम व्यवस्थित राहिले पाहिजेत. बघू शकता जे वरून जे मी तुम्हाला मागे मधीन बोललो होतो, जे वरून तुम्ही दगडे जे वाहतात, हा तो रोपवे आहे, तिथून दगडे इथून हाणतात पूर्ण. मग इथून ते दगडांना बघा हाताखाली आकार देऊन ते मग तिथे ढाच्यानुसार बनवतात, मग व्हाईट सिमेंट लावून ते पूर्ण करतात. तर खूप मेहनत सुद्धा आहे. आपण सुद्धा कधी आलेत किल्ल्यांवर तर कुठला बुरुज बिरुजावर जाऊ नका की जेणेकरून ते ढासलेल. आणि जय शिवराय मित्रांनो, आता आपण इथे बघू शकता सूचना फलक सुद्धा लावला आहे. पद्मावती माची हा तिकडे आहे आणि सुवेला माची म्हणजे तिकडे वरच्या बाजूला आहे आणि संजीवनी माची सुद्धा तिकडे खाली आहे. आणि हा पाली दरवाजा जिथून आपण आता आलो पाली मार्गे, तर आपण तिथून आलेलो आहे. आता पुढे बघूया, ते तुम्हाला दाखवतो. महाराजांचे जेवढे पण माऊली आहेत त्यांची समस्त हिंदू बांधव म्हणजे जे आमचंच एक ग्रुप आहे समस्त हिंदू बांधवच्या तर्फे बघू शकता तुम्ही, शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
आता बघू शकता समस्त हिंदू बांधव जो आपला ग्रुप आहे ठाणा विभाग आणि पुणे विभाग, त्यांच्या मार्फत आपण फ्लेक्स लावले होते. इथे हंबीरराव मोहिते यांची माहिती आहे, सरसेनापती इथे तानाजी मालुसरे आहेत आणि बाजीप्रभू देशपांडे आणि सूर्याजी काकडे आणि हा बघू शकता इथे प्रतापराव गुजर. तर आपण आता पुढे जाऊन बघूया, पूर्ण वरती आपल्याला जायचं आहे, तर तिथून गेल्यावर पूर्ण माहिती आपण वरून आता देतो. तर चला पुढे आपण कंटिन्यू करूया. तर मित्रांनो आता आपण खालून आलोय, आता वर जाणार आहे. तर वरती आपली पूर्ण टीम गेली आहे ना, आपण मागे सुद्धा थांबलोय, जेणेकरून जे जे मागे राहिले आहेत ना त्यांच्यावर वॉच ठेवायला आणि कोणाला काही रस्ता चुकामुक नाही होईल म्हणून. तर बघा आपण आता वरती तिथे सुद्धा जाणार आहेत आणि बाले किल्ल्याकडे आपण जाणार आहेत. बाले किल्ल्याकडे आपण गेल्यावर ना तिथे आपला क्रू असेल, एक छोटीशी मीटिंग आहे. आपला बघू शकता टी शर्ट वर हिंदू सुद्धा लिहिलेले आहेत आपण. हे टी शर्ट आपण नवरात्रीला प्रिंट केले होते. तर आता वरती जाऊ, बाकीची माहिती आहे ती तुम्हाला वरती मिळणार. जय शिवराय. तर जय शिवराय मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत राहुल पवार, ते पण खूप छान असे ब्लॉग करतात. आजचा त्यांचा ब्लॉग मी बघायला मिळणार आपल्याला.
हा, मग ब्लॉग नाही, आपल्या रील येतील इंस्टाग्रामला, ब्लॉग आपण लगेच नाही बनवणार.
इंस्टाग्राम हँडल काय तुमचं?
कालू किंग 8452.
तर फॉलो करा भाऊंना, भाऊ खूप छान कॉन्टेंट बनवतात. तर आता आपण राजगडच्या वरती चाललो आहे, तिथे आपला पूर्ण क्राऊड वरतीच सुद्धा थांबला आहे. आणि आपण आता बघू क्राऊड आपल्याला जसं मिळणार, आपण जी आपली मोहीमसाठी करायची आहे स्वच्छता मोहीम ते सुद्धा चालू करणार. आपण खाली काय कॅरी बॅग भरून ठेवले होत्या त्या आपण जाताना नेणार आहेत. आता आपण वरून सुद्धा कॅरी बॅग घेऊन येणार आहेत. तर चला पुढे.
जय शिवराय. आता आपण जस्ट चिलखत बुरुजाकडून निघालो होतो, तर आपण तिथे गेलो वरती, अजून आपण खाली अजून बुरुज तिथे आपण गेलो नाही. हे पण तिथे प्रल्हाद तर तिथे जाऊन आलाय. प्रल्हाद, तिथे कसं वाटलं तुला?
एकदम छान वाटलं. गाडा भेटली, आम्ही गेलो नाही तरी पण आम्हाला छान वाटलं.
प्रल्हाद म्हणजे फेकतो. हा बघा, हा पूर्ण इथून व्ह्यू दिसतो. ही चिलखत बुरुज आहे. आणि आपण मगाशी तिथे होतो बाले किल्ल्याजवळ. आणि हा इथून पहारा देण्यासाठी हा बुरुज सुद्धा होता. आणि इथून पूर्ण राजगड जिल्हा दिसतो. राजगडची जी पूर्ण राजधानी आहे तिथून पूर्ण दिसते. बघू शकता राजगड किल्ला एवढा विशाल आहे की त्याची सावली पार पार पूर्ण तिथपर्यंत पडते. हे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही गडावर आल्यावर मजा सुद्धा करायची असते. मॅगी हा कालू किंगचा स्टो आहे. कालू किंग हा एक बालाजी सिंग भुजा.
बालाजी हा आपला मॅगी दाखव.
आणि मॅगी दाखव रे निखिल. हे बघा मॅगी सुद्धा आहे.
हा आपला 4-5 दिवस अगोदरचा प्लॅन होता.
आता विषय खोल आहे, आता मॅगी बनवून खायचं आहे. खायचं कालू किंग बोला खाणे का तो
खाने का बोला तो खाने का.
बघू शकता आज भाईचा बर्थडे आहे आणि भाई मॅगी बनवून इथे राजगडावर खातो. तो त्याचं म्हणणे असं कुठल्या धाब्यावर नाही तर कुठल्या किल्ल्यावर अशी मॅगी नाही तर चहा बनवून केला पाहिजे.
मॅगीची पार्टी.
पैसे वाचवायचं.
पैसे वाचवा.
मागं चहा केलता त्याची मलाई झाली.
त्या नाही, ते मॅगीच्या टोपामध्ये पहिले मॅगी केली, त्याच्यानंतर लगेच चहा केला.
मग तो चहा दूध फुटला.
हे थांबणार आहे.
बघू आता याही नवीन एक्सपेरिमेंट मध्ये मॅगी करतात कशी लागते.
पाणी टाक, पाणी पाणी टाक, पाणी टाक ना.
खालच्या बुरशा आहे का कर ना.
ये भावाचा थोडासा आहे.
फोटो पण कर.
मित्रांनो बघू शकता आपल्या मंडळीने इथे स्टॉप घेतला आहे. याला तर तुम्ही ओळखू शकता, रुद्रा रील स्टार आहे खूप. सध्या त्यांनी मला ब्लॉक केलाय.
पाणी पितो.
<laughs> हे बघा, हे याला
झोपून पाणी पिणारे माणसं आहेत.
झोपून पाणी प्यायला काही नाही. तर ब्लॉक काय केलं तुला माहित आहे का केलं? त्याचं कमेंट लय डेंजर होता.
मी मी आशा करतो की यांनी मला अनब्लॉक करावा त्याच्या इंस्टाग्राम पेज वरून. बाबू पण तिथून आलाय. बाबू तिथे थांबला नाही. हा आकाश ढोले. बाबू तू तिथून का आला? जायचं ना वरती.
तिथे काय असं मंदिर बिंदिर देऊ तर काय ठीक आहे, नुसतं जाऊन तिथं सेल्फी काढून यायचं.
हे बघा एवढी आपली पब्लिक इथे थांबली आहे. आता बाकीच्या पब्लिकची आम्ही वाट बघतो. जशीच हे बघा दुसरा ग्रुप सुद्धा समोर जेवण वगैरे नाश्ता करायला बसलाय. हा बघा त्रास दिला मुलगा सुद्धा. तर आता रायगडचा आपण पूर्ण एक्सप्लोअर केला आहे राजगड. आता आपला ग्रुप आला का मग आपण सर्व जाणार खाली. खाली जाऊन जरा एक विशेष व्यक्ती येणार आहेत, त्यांची आपल्याला भेट घ्यायची आहे. तर चला आता बघूया ग्रुप आल्यावर बाकी इन्फॉर्मेशन भेटते. चला, जय शिवराय, जय भवानी. मित्रांनो, आता आपण जस्ट आपली मॅगी बनवली आहे. मॅगी बनवून आता आपण चाललो आहे पद्मावती मंदिराकडे. तिथून आपण खालचा प्रवास करणार आहे. खालचा प्रवास करून मग आपण परतीचा आपला प्रवास असणार आहे. मग तिथून जेवण वगैरे करून मला काय घरच्या रोडला आपण जाणार. तर कालू किंग, तुला कसा वाटला?
एक नंबर. मॅगी आणि पाणी पिल्यावर मना असा वाटला ना का किल्ला अख्खा बघला मी.
मग आता याच्या पुढे काय असलं?
हा, याच्या पुढे बघू आपण.
म्हणजे मॅगीची म्हणजे काय सीन काय होता, मला अजून समजलं नाही.
आम्ही फिरा कंच्या मग किल्ल्यांवर जातो. आता मध्ये आम्ही घाटान गेलतो तेव्हा आम्ही ब्लँक गॅस घेतली ट्रेकिंगची बाटला, तिकडे मॅगी बघून खाल्ली. 50 रुपयाला एक मॅगी. आम्ही 50 रुपयाच्या मॅगी घेऊन 4 जण खाल्ले.
आईला म्हणजे म्हणजे पैसे कुठे वाचवायचे ते असे बघून घ्या.
200 रुपये वाचला आमचं.
आणि मग बनवणार कुक कोण होता?
तेव्हा मीच होतो.
आता
मिक्स केलं होतं तेव्हा.
सगळ्यांनी आणि दूध फुटला आणि त्याची आम्ही मलाई केलून खाल्लेली.
आता मग आता आता मॅगी कोण बनवली?
आता birthday boy, this is the birthday boy.
अरे बर्थडे, अरे निखिल, वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा तुला. उदंड आयुष्य राबो शिवरायांच्या चरणी तुमच्या.
Shiv Chhatrapati Shivaji महाराजांच्या वतीने तुला
हे आहेत निखिल आपल्या.
यो कट कर, या कट कर, या कट कर, असं महाराजांचं नाव घेऊ नको मध्ये.
झालं तुझ्या शिवाजी वाढदिवसाच्या
चला, कुणाल कुणाल पण थकलाय.
भावाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देताना.
धन्यवाद, धन्यवाद. असंच प्रेम राहू दे.
जय श्रीराम, जय श्रीराम भावा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
बघू शकता आता आपल्या भावाचा बर्थडे सुद्धा आपण सेलिब्रेट केला.
असंच असंच प्रेम राहू दे.
कारण की हे बघा, आजच्या जमान्यात लोक धाब्यावर, पबवर, स्टारबकमध्ये जाऊन बर्थडे सेलिब्रेट करतात. निखिल हा असा आहे जो गडावर येतो आणि आपला बर्थडे सेलिब्रेट करतो. कारण की धर्म, देव, देश हे माणसाने केलंच पाहिजेत. कारण की आपलं आयुष्य एकच बेलतो. मानवी जीवन हा आपल्याला लवकर सहजासहजी मिळत नाही आणि त्यात पण हिंदू हा धर्म आपल्याला लाभला आहे, म्हणजे आपण किती भाग्यशाली आहे. तर अशा आपल्या धर्म कार्यकर्त्यांचे निखिल झाले, दीपेश भाऊ झाले, कुणाल भाऊ, हे असे आले. आपण सुद्धा धर्मकार्य केला पाहिजे. जेमतेम आपल्याकडून जेवढा नाही थोडा तरी झालाच पाहिजे. तर चला आता पुढचा व्लॉग आपण कंटिन्यू करूया विथ कालू किंग. मित्रांनो बघू शकता, बाबू तुझं नाव काय?
चैतन्य.
चैतन्य काले. आज बघू शकता, आज छोटासा मुलगा एवढ्या गडावरती येऊन काकडी, बिसलरीचे बॉटल सुद्धा विकतो. आणि दादांनी बघा ऑनलाईनची सुद्धा सुविधा ठेवलेली आहे वरती. आणि मेन सीन असं इथं नेटवर्क मिळतं, त्याच्यामुळे आपण ऑनलाईन करायला सोपा आला. दादा आता आपल्याला काकडी देतात आणि निखिल लिंबू पाणी पितो. बर्थडे बॉय थकला आहे सध्या.
किती बड्डे बॉय बोलते.
टाकले नाही चांगला काम करील तो आता काकडीचा
माझ बर्थडे आहे.
लिंबू सरबत घेतले.
लिंबू सरबत पेल तो 2-3 बाटल्या गटागट गटागट.
ए उद्या
दादा मग तुला किती मिळतात या दिवसाला?
400-500 रुपये भेटते आणि माणसं लय असली की 1000-2000 रुपये भेटते.
ना मग त्याच्यानं तुझा खर्च बिर्च काढून किती येतात? बोल बोल, आम्ही पण तुझ्यात मेहनती हे आहे उलटा एवढा वरती आहे आणि तू उलटा त्याला हे आहे मोठा.
1000-500 रुपये भेटते.
अरे नाही तुझं
जास्त झाले की लय भेटते, कमी झाले की
नाही नाही तुझा जर हे खर्च पेरू काकड्या बिकड्या काकड्या घरच्या का?
नाही. सगळं काकड्या पेरू येते सगळं विकत
हा मग तेच विकत विकत काढून खर्च काढून किती भेटतात?
भेटते 1000-2000.
आयला म्हणजे त्यांचा खर्च करून 1000 रुपये वरचे येतात.
हा.
चांगलं आहे चांगलं आहे. मग शनिवार रविवारच येतो का?
हा नाही, असं येतो ना कधी.
मग मग शाळेत?
पब्लिक असते का इथं?
जातो का.
पब्लिक म्हणजे कशी असते? रोज असते का शनिवार रविवारी जास्ती असते?
शनिवार रविवार जास्त असते, बाकी टाइम थोडीच असते.
चांगलं आहे चांगलं आहे. तर बघा छोटा उद्योजक पुढे जाऊन तो मोठा व्यापारी होणार अशी आशा करतो आम्ही. कुणाल खुश आहे सध्या.
टाका पाणी हॉटेल, लिंबू सरबत, काकडी, पेरो.
आवाज पण लय झाक देतो रे तू राव.
काय त्याचा आवाज.